मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सुखदा खूपच टेन्शनमध्ये असते. त्यामुळे ती सांगू लागते की मला खरंच कळत नाहीये दादा की मी कसं करू, कारण आता सार्थकच्या मनात तर फक्त आनंदीच आहे आणि जर मी त्याला प्रपोज केलं आणि जर त्याला ते नाही आवडलं तर आमची जी मैत्री आहे ती सुद्धा संपून जाईल. तर इकडे मात्र सगळेच जण टेन्शनमध्ये असतात. त्यानंतर आता रात्री बारा वाजता सार्थकचा बर्थडे सगळेजण सेलिब्रेट करतात. घरातले सगळेच खूप आनंदी असतात. सार्थकही स खुश होतो. सगळ्यांना केक कापून तो केकही भरवतो. त्यानंतर इकडे आनंदीसुद्धा खूप खुश असते, कारण सार्थकचा बर्थडे असतो म्हणून ती पण खूप उत्साही असते. आणि आता इथे सुखदानी सांगितलेलं असतं की तुझ्यासाठी खास सरप्राईज प्लॅन केलेला आहे. त्यामुळे आता शलाका आणि तिची आई खूप अस्वस्थ असतात की नक्की हिने काय प्लॅन केलेला आहे. इकडे मात्र सार्थकच्या बर्थडेच्या दिवशी पूजा ठेवलेली असते आणि तिथे सुखदा मात्र सगळ्यांसमोर दारू पिल्यासारखं खूप विचित्र गाण्यांवर नाचू लागते. आणि इकडे मात्र आता काकू तिला थांबवतात आणि तिच्या कानाखाली वाजवणार इतक्यातच ती त्यांचा हात पकडते आणि त्यावर काकू म्हणतात की तुला लाज नाही वाटत का, तुला जरा फ्रीडम दिली म्हणून तू काही वागशील का, एवढा इथे घरामध्ये पूजा आहे, मंगलमय प्रसन्न प्रसंग आहे आणि तू काय इथे आपले असं नाचते आहे काही पण लावून गाणे. तर त्यावर मात्र सुखदा त्यांचा हात पकडते आणि दुसऱ्या हाताने मात्र शलाकाच्या कानामागे वाजवते. कारण आता सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असतं की सुखदा हे सगळं नाटक करते, परंतु हा सगळा प्लॅन शलाका आणि तिच्या आईचा होता. त्यामुळे आता ती सगळ्यांसमोर शलाकाच्या कानामागे वाजवते. आता कानामागे वाजवल्यामुळे घरातल्या सगळ्यांच्याच लक्षात येतं की नक्की हा काय प्रकार होता. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता इथे आनंदीसुद्धा सार्थकच्या फोटोसमोर केक कापते आणि सार्थकला विश करते. दुसरीकडे सुखदा आनंदीला फोन करते आणि तिला सांगू लागते, खरंच मला कळत नाहीये कसं मी बर्थडे विश करू. तर तेव्हा मात्र आनंदी म्हणते, तुला सांगितलं ना आज काही झालं तरी त्याला बर्थडे विश करताना तू प्रपोज करायचंच आहे. तर तेव्हा तिची हिंमत होत नसते, पण आता इथे मात्र आनंदी तिला खूप फोर्स करते म्हणून ती हिंमत गोळा करून सार्थकला सगळ्यांसमोर प्रपोज करते आणि इकडे सार्थक मात्र काही उत्तर देऊ शकत नाही. दुसरीकडे आनंदीसुद्धा सार्थकच्या फोटोकडे बघून त्याला I love you म्हणते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.